राम शेतकरी मित्रांनो, आपण थोडासा या हरभऱ्यामध्ये जो लसण लागवड केलेली होती, आता आपल्याला क्षेत्र तयार करायचे आहे, नाहीतर पाणी देऊन राहू दिलं असतं, पण क्षेत्र तयार करायचे आहे, त्याच्यासाठी आपण आता हे उपाडणी करून घेतो आहे. हे अशा पद्धतीने निघत आहेत, म्हणजे पाहिजे तसं पोषण झालेलं नाही आहे. 19-20 म्हणजे लहान मोठा झालेला आहे भरपूर, पण चला ठीक आहे, चांगला तरी बी समजून घ्या. आपण 500 ग्राम लसण टाकलेला होता इथे, आता त्याचे हे आलेलं उत्पन्न आहे. वास्तविक पाहायला आपण हरभऱ्या मोठा झाल्यावर लागवड केलेली होती, त्याच्यामुळे <clears throat> सायर पडून गेलेली होती आणि हरभराही ते भारी होता, त्याच्यामुळे सायरमध्ये तेवढा पाहिजे तसा निघाला नाही तो. आणि उपाडताना इतकं मऊ जात आहे क्षेत्र, थोडंसं हे आहे आणि ऑलरेडी आपलं क्षेत्र तसं मऊ जास्त, हे अशा पद्धतीने निघतोय. बघू आता हे किती येतं बरं. आणि विशेष म्हणजे हरभराला भरपूर दिवसापासून पाणी नव्हतं, तरी बी बघा ओलावा निघतोय. आणि मुळ्याही आज बघू शकतायत किती मुळ्या आहेत त्याला. धन्यवाद.